देवळा तालुक्यातील विठेवाडी कसमादे परिसर विकास मंडळ संचलित डॉ.दौलतराव सोनूजी आहेर अनुदानित आश्रमशाळा येथे 15 ऑगस्ट दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. कसमादे परिसर विकास मंडळाचे प्रशासकीय अधिकारी तथा देवळा तालुक्याचे रोटरी क्लब सचिव दिनकर देवरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थ विरोधात शपथ घेऊन झेंडागीत, देशभक्तीपर गीते सादर केले. 15 ऑगस्टच्या निमित्ताने चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, डान्स व नाटिका आयोजित करण्यात आली. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी कवायत, लेझीम सादर करत सगळ्यांचं लक्ष वेधून घेतले. याप्रसंगी संस्थेचे सचिव कृष्णा बच्छाव, संचालक विलास निकम, पालक निंबा माळी, माध्यमिक मुख्याध्यापिका ज्योत्स्ना सूर्यवंशी व प्राथमिक मुख्याध्यापिका पुष्पा देवरे यांच्यासह प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दहावीच्या मागच्या वर्षी पास झालेल्या 1 ते 5 क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. तसेच विविध स्पर्धेमध्ये स्पर्धा प्रथम आलेल्या क्रमांकांना बक्षीस वितरण करण्यात आले. उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी विद्यार्थी, अधीक्षक, अधीक्षिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक भगवान आहेर यांनी केले. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी शरद पवार.
मैं नारी के सम्मान में हूं, मैं बेटी की मुस्कान में हूं, मैं नारी के सम्मान में हूं, विज्ञान में और किसान में हूं, हर वीर में और जवान में हूं। मैं सीमाओं का पहरा हूं, मैं नए भारत का चेहरा हूं, मैं नए भारत का चेहरा हूं, मैं नए भारत का चेहरा।
रग रग में जोश की बूंदे, बूंदों में जीत ही गूंजे, इस गूंज से गिर जाएगा आसमान भी कदमों में। रोको न सपनों के तूफानों को, रोको न पलकों की उड़ानों को, रोको न पलकों के निशानों को। आग जैसे बरसा दे ये इरादे, जिगरा है, जिगरा है।
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.